inews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. सहकारी सोसायटीच्या निवडणुकीनंतर दोन गटांमध्ये हाणामारी, विरोधकाच्या हमल्यामध्ये 2 विजय उमेदवार जखमी. बोईसर परिसरातील साने गुरुजी को-ऑपरेटिव्ह सोसायटीच्या अंतर्गत निवडणुकीनंतर निकाल लागताच मोठा तणाव निर्माण झाला. विजयी गटातील उमेदवार अशोक आणि अमृत यांना विरोधी गटाच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केल्याची गंभीर घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार निवडणुकीत विजय मिळवलेल्या गटातील अशोक आणि अमृत यांना विरोधी गटानं अत्यंत निर्दयीपणे मारहाण केली. या हल्ल्यात दोघेही जखमी झाले असून त्यांना तातडीनं बोईसर येथील आनंद हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. प्रथम दर्शनी निवडणुकीतील जय पराजय हेच कारण समोर दिसत असून या घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं एकत्र आले. जमावानं मारहाण करणाऱ्या लोकांविरुद्ध तीव्र निदर्शनं केली. त्यानंतर सर्व नागरिक पाचमार्ग येथील पोलीस स्टेशनवर पोहोचून आरोपींवर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली. सुरुवातीला जमावानं तारापूर पोलीस निरीक्षकांकडे संपर्क साधून तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस निरीक्षकांनी जखमी पीडितांना पोलीस स्टेशनच्या गेट बाहेर थांबवून ठेवले आणि पोलिसांनी गुन्हा नोंदवण्यास टाळाटाळ केल्यानंतर अखेरीस जनतेच्या वाढत्या दबावामुळे पोलिसांनी FIR दाखल केली. मारहाण करणाऱ्या आरोपींनी अशोक आणि अमृत यांना मारहाण करताना त्यांच्या आदिवासी जातीचा आणि धर्माचा अपमान करत शिवीगाळ केल्याचा आरोप पीडितांनी केलाय. त्यामुळे मारहाण करणाऱ्या व्यक्तींवर केवळ मारहाणीचे नव्हे तर अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची मागणी जखमी आणि त्यांच्या समर्थकांनी लावून धरली. तरी पोलीस प्रशासन या वादाच्या मुळापर्यंत पोचून योग्य तो छडा लावतील हे येणाऱ्या काळात आपल्याला समजेल. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.